हा खेळाडू जर्सी नंबर आठ रेड मारण्याकरिता आलेला आहे. सिंगतचा खेळाडू या ठिकाणी रेड मारतोय. यानंतरची यानंतरचा सामना शेंदोना वर्सेस आष्टा असेल. शेंदोना वर्सेस आष्टा दोन्ही संघाच्या खेळाडूंनी तयार राहायचंय. कारप्याच्या वतीनं खेळाडू या ठिकाणी पाठीवर खेळतोय. कारप्याच्या टीमनं अतिशय उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि पिछाडीवर असताना सुद्धा आपल्या टीमला अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला खेळाचं प्रदर्शन करून खूप मोठ्या लीड या ठिकाणी कमावून कमावून दिलेला आहे. शिंगतच्या संघाकडून अतिशय कमजोर या ठिकाणी प्रदर्शन. आष्टा विरुद्ध शेंदोना या दोन्ही संघांनी तयार राहायचं. यानंतर सिंगतचा खेळाडू जर्सी नंबर आठ रेड मारण्याकरिता पाठीवर खेळतो आणि पॉईंट करण्याकरिता संघर्ष करतोय. या ठिकाणी पॉईंट घेण्यामध्ये अयशस्वी ठरलेला असून
ए राजकुमार पाय ना बे.
पंचांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. रेडर सेफ, एक पॉईंट सिंगद. यानंतर स्कोर बोर्ड असा आहे, सिंगद सात तर का कारपा बावीस. खूप मोठा लीड कारप्याची टीम या ठिकाणी आपल्या कमावण्यात यशस्वी झालेली असून शिंगतच्या टीमला खूप अजून संघर्ष करायचा आहे.
रिव्ह्यू द्या आता.
जर्सी नंबर आठ कारप्याची ही टीम आणि हा रेडर त्या ठिकाणी पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी ठरलेला असून पंचांच्या निर्णयाकडे लक्ष आहे. तीन पॉईंट कारपा. अतिशय उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी कारपाच्या टीमच्या वतीने चालू आहे. तीन मला आठवतो तीन तीन पॉईंटचा त्या ठिकाणी लीड होता आणि तिथून त्यांनी जे लीड आपला घेतला तो फार समोर नेऊन ठेवलेला आहे. ही सुपर रेड चालू आहे. जर्सी नंबर आठ आठ हा खेळाडू सुपर रेड करिता आलेला असून आपल्या टीमला पॉईंट मिळवून देण्यासाठी त्याचा संघर्ष जारी आहे. थोडंसं मनोबल कमी पडत आहे आणि कुठल्याही पॉईंट न घेता खेळाडू माघारी परतला. ऑल आउट या ठिकाणी शिंगतची टीम. शिंगतची टीम परत एकदा ऑल आउट. तीन पॉईंट कारपा, तीन पॉईंट परत एकदा कारपा, कारपा. शिंगतची टीम ऑल आउट. शेवटचे दोन मिनिट. शेंदोना वर्सेस आष्टा दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. शेंदोना आणि आष्टा यानंतरची मॅच. जर्सी नंबर सात स्टार खेळाडू सिंगतचा सुरुवातीच्या हाफमध्ये या ठिकाणी परत एकदा एक पॉईंट मिळवण्यामध्ये यशस्वी शिंगतची टीम, एक पॉईंट, बोनस पॉईंट. शेवटचे दोन मिनिट.
कारप्याच्या टीमचं अतिशय उत्कृष्ट प्रदर्शन. स्कोरबोर्ड या ठिकाणी कारपा अठ्ठावीस तर सिंगदचा स्कोरबोर्ड आठ, केवळ आठ. कारपा अठ्ठावीस तर सिंगद आठ. वीस गुणांचा या ठिकाणी लीड आहे. वीस गुणांनी शिंगदची शिंगदचा संघ पिछाडीवर. शिंगदचा स्टार रेडर शिंगदचा स्टार रेडर जर्सी नंबर सात, जर्सी नंबर झिरो सेवन या ठिकाणी रेड मारण्याकरिता आलेला आहे आणि आपल्या संघाला गुण मिळवून देण्यासाठी संघर्ष करता एक पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी. पुन्हा एकदा सिंगद पुन्हा एकदा एक पॉईंट घेण्यात यशस्वी. शिंगद नऊ तर कारपा अठ्ठावीस. काष्टा आणि शेंदोना या दोन्ही खेळाडूंनी तयार राहायचं आहे. याच्यानंतर आपली मॅच आहे.
आणि हाणू हाणू कोणी हारो डायरेक्ट एवढी पाच पॉईंट एवढी
आष्टा सॉरी आष्टा आष्टाचे खेळाडू आणि शिंग शेंदुण्याचे खेळाडू, आपण दोन्ही खेळाडूंनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी रेड आणि दोन पॉईंट कमावण्यामध्ये कारप्याची जो रेडर आहे तो यशस्वी. शेवटचा एक मिनिट या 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 खेळाचा हा शेवटचा एक मिनिट आणि रेडरला मुक्कामी ठेवून घेतलं कारप्याच्या खेळाडूंनी.
सचिन यान कोण रेडर पण आहे अंग पाच कोई देख रो कोणी आंदोलन.
सिंगलचा खेळाडू उत्कृष्ट अशी छलांग आणि रेड मारलेली आहे. पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी ठरतात का पाहायचं ठरत आणि या ठिकाणी दोन पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी. शिंगदचा गेम चांगला सुधारलेला असून हा गेम असा सुधारत जाऊ. कारप्याचा खेळाडू जर्सी नंबर तीन लखन राठोड मेडिकलवाले, त्याचबरोबर मंडळाचे उपाध्यक्ष लखन राठोड त्यांनी या ठिकाणी टेबलकडे यायचे. लखन राठोड आपण टेबलकडे यायचे. मंडळाचे उपाध्यक्ष लखन राठोड. शेवटची रेड शिंगदच्या वतीने करण्यात आलेली आहे. शिंगदचा हा रेडर खेळाडूला घेऊन सोबत या ठिकाणी कारपा संघ विजयी. कारपा संघ विजयी ठरलेला असून चौतीस दहा असा हा त्यांचा स्कोअर बोर्ड होता.